ही आहे बघा लाल भाजी, मार्केटमधून आणलेली आहे. आता ही लाल भाजीमध्ये दोन प्रकार असतात. ही पानं पण हिचे लाल आहेत, देठं पण लाल आहेत. आणि एक लाल भाजी असते ना तर तिचे पानं हिरवे असतात, देठं लाल असतात इथपर्यंत. आणि ती माझ्या आईकडे आहे, घरी लावते ती, पण ही मार्केटमधून विकत आणलेली आहे. आणि जरा आता भाज्या स्वस्त झालेल्या आहेत. आधी पंधराला पाव, वीसला पाव होते, पण आता मला पंधराला अर्धा किलो दिलेली आहे. तर ही भाजी आता मार्केटमधून आणले आणले निवडून ठेवते. कोथिंबीर निवडलेलं आहे, आत्ता भाजी निवडून ठेवते, म्हणजे उद्या कसं आपल्याला सकाळच्या वेळेस घाई गडबड होत नाही. आणि संत्रे पण आणले होते मार्केटमधून. आता थंडीच्या दिवसामध्ये संत्रे यायला लागले आणि माझ्या मुलाला फ्रूटपैकी संत्री आवडतात आणि ॲपल आवडतात. तर ऑरेंज ज्यूस त्याला प्यायला आवडते, खात तर कधीच नाही, पिळून द्यावं लागतं आणि मग तो रस पितो, ज्यूस पितो. आणि पोमोग्रेनेट अनार ते पण आणले त्याला आवडतात म्हणून. बाकी काय तीनच फ्रूट आवडतात त्याला, ॲपल, ऑरेंज आणि हे पोमोग्रेनेट. बाकी तर असले नसले तरी खात नाही तो, अशा बऱ्याच गोष्टी खात नाही. तर बाजार होता म्हणून आणलेला आहे. आणि बघा आता ऐनवेळी लाईट गेली, मला भाजी निवडायची आहे तर तर मी निवडून घेते, पण टॉर्चच्या उजेडामध्ये दिसतो ना. हे बघा अशा पद्धतीने भाजी मी निवडून घेतली. मोठे दिसले देठं तरी भाजी एकदम अशी कोवळी लसलसीत आहे. तर थोडेसे देठं मुळासहित फेकले आणि बाकीचे सगळे भाजीमध्ये टाकायला मी घेतले. तर कोवळी आहे त्याच्यामुळे ह्या भाजीला पाणी पण बराच सुटतो. भाजी निवडून झालेली आहे, म्हणजे उद्या सकाळची तयारी म्हणलं तरी चालते. उद्या सकाळी करणार आहे मी ही पालेभाजी. म्हणजे पालेभाज्या आधी धुवायच्या नंतर चिरायच्या असं म्हणतात आणि चिरतात करतात तशी लोकं, पण मला तसं नाही आवडत. मी आधी कापून घेते नंतर धुते. आणि धुवून घेतलेलं आहे बघा भाजी एकदम बारीक बारीक कापून घेतली, धुवून ठेवली चाळणीमध्ये, म्हणजे पाणी आपलं सगळं निघून जाणार. आणि असं पण कोवळी भाजी आहे त्याच्यामुळे बराच असा पाणी सुटतो भाजीला. तर भाजी बनवायला लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मोठ्या आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत आणि लसणाच्या तीन चार कऱ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या कऱ्या टाकल्या ना पालेभाजीमध्ये तर भाजीची चव छान वाटते. आणि हिरव्या हिरव्या मिरच्याऐवजी आपण जर लाल मिरच्या टाकल्या सुकलेल्या तर अजूनच भाजीची चव वाढते. पण आजकाल काय आपल्याकडे लाल सुकल्या मिरच्या नसतात, हिरव्या मिरच्या तर एनी टाईम सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात. कढईमध्ये तेल टाकला, तेल तापल्यानंतर त्याच्यात लसणाच्या कऱ्या बारीक बारीक करून टाकल्या, जिरा आणि नंतर कांदा, सुकलेल्या लाल मिरच्या त्या टाकल्या आणि चांगलं मस्त असं भाजून घेतलं. आणि छान वाटते सुकलेल्या मिरच्यांची भाजी. आणि पालेभाज्या असेल ना तर कांदे असे जरा मोठे कापायचे, म्हणजे दिसायला पण चांगले लाग दिसतात. आणि आणि कांदे, लाल मिरच्या, लसूण, जिरा हे सगळं शिजलेलं आहे. आणि जास्त पण कांदे नाही शिजू द्यायचे. आता ह्याच स्टेजवर मी आता भाजी टाकणार, म्हणजे दिसायला पण भारी वाटते आणि चव पण उत्तम लागते. आणि जास्तच कांदे शिजवले ना तर जरा वेगळीच वाटते वाटतात पालेभाजी. तर आपली भाजी टाकून घेतलेली आहे बघा. आणि आता थोडंसं झाकून घेते, कारण इथे ढवळायला पण जमत नाही. नंतर थोडीशी अशी चेमणार भाजी, त्याच्यानंतर मी चम्मचने हलवणार. तर बघा, आणि आता बघा मीठ टाकायलाच आहे मी. भाज्या कशा जरा कोमेजू द्यायच्या, म्हणजे मीठ जास्त वगैरे पडत नाही. भाज्या पालेभाज्या जर आपण कढईमध्ये टाकलं तर कढईभर दिसतात, पण ज्या जरा शिजत आल्या ना भाज्या तर एकदम कमी होऊन जातात. म्हणून मीठ जरा नंतरच टाकायचे. आता मी मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर बघा किती भाजीला पाणी सुटलं होतं, ते सगळं पाणी आटवून घ्यायचं, सगळं पाणी सुकवून घ्यायचं, तेव्हाच भाजी चविष्ट लागते, नाही ते एकदम पानचट लागते. कारण कोवळी भाजी आहे त्याच्यामुळे भाजीला तर पाणी सुटणारच आणि जास्तच सुटणार. बघा तयार आहे आपली भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि हिवाळ्यामध्ये सगळ्याच प्रकारच्या भाज्या जास्त प्रमाणामध्ये निघतात आणि स्वस्त पण असतात. तर पालेभाज्यांचा उपयोग आपल्या जेवणामध्ये आवर्जून केलंच पाहिजे. आणि हंगामानुसार ज्या काही पालेभाज्या मिळतात, भाज्या मिळतात, त्या सगळ्या आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला सगळ्या प्रकारचे विटॅमिन, प्रोटीन मिळतील. म्हणून आपण आपल्या आहाराकडे तर खास करून लक्ष दिलंच पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्यांचा भाज्यांचा समावेश केलाच पाहिजे. तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि गावाकडचे ब्लॉग पाहायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.